मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. ताई मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. शुभ सकाळ बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. आता आपण दोनच मिनिटांमध्ये दत्त दर्शन घेणार आहोत. श्री गुरुदेव दत्त. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. दत्तराया सर्वांना सुखात, समृद्धीत, ऐश्वर्यात ठेवा. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. शुभ सकाळ सर्वांना दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, झाला का चहा पाणी सर्वांचा? कसे आहात सर्वजण? सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. शुभ सकाळ सर्वांना. बोला सर्वांनी. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. सर्वांनी स्वयंभू गणेश दर्शन घ्यायचं आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणेश गणेश मोरया, गणपती राया सर्वांना सुखात समृद्धीत ऐश्वर्य ठेवा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः. चला आता आपण दोनच मिनिटात बाळूमामा मंदिरामधून दर्शन घेऊन येणार आहोत. ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला बोला सर्वांनी बाळूमामांच्या नावानं चांग बोला. बोला बोला सर्वांनी बाळूमामांच्या नावानं चांगलं, मेंढी मोदीच्या नावानं चांग बोला. शुभ सकाळ सर्वांना. बाळूमामांच्या नावानं चांग बोला, बाळूमामांच्या नावानं चांग बोला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
बोला बोला सर्वांनी बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामांच्या नावानं चांग भलं. शुभ सकाळ कैलास दादा, खूप खूप धन्यवाद. Kahipan Pratap यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे कैलास दादा. शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
कैलास दादा शुभ सकाळ, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय श्रीराम, जय श्रीराम. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे दादा. शुभ सकाळ तुम्हाला, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बाळू मामांच्या नावानं चांगलं लाईक डन. धन्यवाद दादा. जेवण झालं का कैलास दादा? कैलास दादा जेवण झाले का? कसे आहात दादा? सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा तुम्हाला. बोला सर्वांनी ताई दादांना मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काही पण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शंभूराजे. बोला सर्वांनी. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादा मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला आता आपण फक्त दोनच मिनिटं लाईव्ह ठेवणार आहोत. शुभ सकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, आपला मौल्यवान वेळ सर्वांनी मला दिला त्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद आहे दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला मी आता बंद करत आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.